किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे?
कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे?
पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
मागील काही दिवसांपासून रोहित पवारांना सत्ताधारी पक्षातील लोकांचे व्हिडिओ शोधून काढण्याचा नवा छंद जडलाय. अशातच त्यांनी आपला मोर्चा जिंतूरच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे वळवला होता. रोहित पवारांनी मेघना बोर्डीकरांचा एक व्हिडिओ व्हायरल करून त्यांच्यासाठी अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण meghana bordikar यांनी मात्र त्या मागचं सत्य समोर आणलं आणि रोहित पवारांना अक्षरशः तोंडावर पाडलं. rohit pawar आणि meghana bordikar यांच्यात नेमकं काय घडलं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर त्याचं झालं असं होतं की काही दिवसांपूर्वीच जिंतूर तालुक्यातील बोरी या गावात एका कार्यक्रमादरम्यान meghana bordikar बोलत होत्या, तेव्हा त्यांनी एका ग्राम विकास अधिकाऱ्याला खडे बोल सुनावलं. तुला पगार कोण देतंय? यापुढे अशी चमचेगिरी चालणार नाही. तू गावात काय कारभार करतोयस हे मला माहितीये. असाच वागलास तर कानाखाली वाजवील, तुला बडतर्फ करून टाकेन, असं म्हणत आक्रमक पवित्रा घेतला. आणि नेमकं त्यांच्या याच स्टेटमेंटचा व्हिडिओ रोहित पवारांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट केला आणि त्या व्हिडिओला सभागृहात रम्मी खेळणारे, पैशांच्या बॅगा भरणारे, डान्स बार चालवणारे या मंत्र्यांमध्ये आता अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवणाऱ्यांची भर पडली असं कॅप्शन दिलं. तेव्हा त्यांच्या या पोस्टची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा झाली. मेघना बोर्डीकरांवर टीकेची चांगलीच झोड उठली. devendra fadnavis त्यांना मंत्रिमंडळातून काढून का टाकत नाहीयेत असे प्रश्न देखील उपस्थित झाले. पण या सगळ्या चर्चा होत असताना स्वतः मेघना बोर्डीकरांनीच या प्रकरणी स्पष्टीकरण दिले आणि rohit pawar आपल्या वक्तव्याची तोडमोड करून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करताहेत असे गंभीर आरोप केले. तसंच संबंधित ग्रामसेवक विधवा महिलांकडून पैसे लुबाडत होता, महिलांचा मानसिक छळ करत होता, त्यामुळे आपण त्या विधवा महिलेसाठी आवाज उठवत असल्याचं स्पष्टीकरण दिलं. तसंच rohit pawar अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून माध्यमांची दिशाभूल करतायत असे आरोप केले. meghana bordikar यांनी दिलेल्या या स्पष्टीकरणानंतर रोहित पवारांच्या आरोपांमधील खोटेपणा उघडकीस आला आणि तिथेच प्रश्न पडला की एका विधवा महिलेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारणं हे रोहित पवारांच्या दृष्टीने चूक आहे का?
एखादा सत्ताधारी पक्षातला आमदार जर सामान्यांचा आवाज बनू पाहत असेल, लोकांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करत असेल, तर अशा नेत्यांवर खोटे नाटे आरोप करणं त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे का? खरं तर मागील कित्येक दिवसांपासून माध्यमांना रोहित पवारांच्या एक्स अकाउंटवरूनच कित्येक खळबळजनक बातम्या मिळतात. राज्याच्या राजकारणात रोहित पवारांचा सोशल मीडिया विविध गौप्यस्फोट घडवून आणतोय. म्हणून अलीकडे राज्यातली सामान्य जनता देखील रोहित पवारांच्या पोस्ट अगदी आवर्जून बघतीये. पण असं सगळं असलं तरी आता हेच rohit pawar आपल्या सोशल मीडियाचा वापर करून अर्धवट माहिती पसरवायला लागलेत असं आता दिसून येतंय. त्यामुळेच आता लोकांच्या मनातील विरोधी पक्षाबाबतची विश्वासार्हता डळमळीत होतीये, जो अत्यंत निंदनीय बाब आहे. राज्याच्या विरोधी पक्षातील एक महत्त्वाचा नेता म्हणून सरकारबद्दल प्रश्न उपस्थित करणं, विविध नेत्यांचे घोटाळे बाहेर काढणं हे एक प्रकारे रोहित पवारांचं कामच आहे, जे त्यांनी नक्कीच करावं. पण हे काम करत असताना आपण फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून तर आरोप होत नाहीयेत ना? आपण काही चुकीची माहिती देऊन लोकांची दिशाभूल तर करत नाहीये ना? समाजाचे प्रश्न मांडता मांडता चुकीच्या गोष्टींना तर प्रोत्साहन देत नाहीयेत ना? याचं त्यांना भान असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हा फक्त विरोधाला विरोध करणं या रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.